सो गुड मॉर्निंग, कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार आणि श्री स्वामी समर्थ. तर आमच्यामध्ये <laughs> काय झालं आहे, <laughs> आता ही चालली आहे क्लासला. चालली ना क्लासला तू?
हे नाही घालायचं सायकल.
हा, ही असे नखरे असतात, ते नको ते नको ते नको ते नको.
हे घालते, हे घालू का?
घाल ना, घाल ना. ए थांब ना, थांब ना, ए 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 थांब ना, थांब ना.
नाही. किती वाजले?
चालली आमची मुलगी क्लासला, कारण आज तिला सुट्टी आहे. पंचवीस तारीख आहे, सुट्टी आहे, क्रिसमस डे, त्याच्यामुळे आज ती चालली आहे क्लासला. सो आता मी घेते पटकन आवरून काम, कारण ही असल्यामुळे माझ्या घरातलं काम काहीही आवरलेलं नाही आज.
ते सोडायला.
हां, असे जे नाटकं असतात. चल बाय बाय. तिला बाय बाय गेलेलंच ठीक राहील, कारण मला घरात भरपूर काम आहे आणि ती असल्याच्यानंतर मला काही कामच आवरून होत नाही. जिथे येईन तिथे मला ओढून आणते हॉलमध्ये आणि बस म्हणते माझ्या जाग्यावरती, असं करते. सो आणि काहीच आवरलेलं नाही आहे माझं, तर मी आता आवरणार आहे काम. ती आता लगेच अकराला येते, तोपर्यंत मला टिफिन वगैरे बनवावं लागेल. सो माझी देवपूजा पण झालेली आहे, बेडरूम पण आवरलेली आहे, पाहू शकता. सगळं चकाचकच लागतं मला. कपडे पण वॉश करायचेत, झाडू मारायचं आहे, खूप सारं काही काम राहिलेलं आहे. सो आता मी मारते झाडू, भांडे घासायचे आहेत. ती गेली आहे तोपर्यंत पटकन काम करून घेते आणि मला जायचं आहे थोडंसं बाहेर. सो कशाला जाणार आहे तुम्हाला नक्कीच सांगेल मी. मुलगी गेली आहे क्लासला, मी बनवत आहे आता स्वयंपाक. हे घालते कारण ड्रेस खूप खराब होतो. आणि सो आता एक दुश्मन येणार आहे माझा, <laughs> म्हणजे तुम्हाला दाखवते कोण आहे माझा दुश्मन. तर माझा दुश्मन आहे हा कांदा, कारण कांदा मला फार रडवतो. मला कोणी नाही रडवत एवढं, म्हणजे रडवतो तसं, पण हा खूप रडवतो, प्रत्येक रोज रडवतो आणि ह्याचं रोज मला काम पडतंच, कारण मला हे रोज भाजीला लागतो <laughs> आणि हा रडवल्याशिवाय काय मला राहत नाही. त्याच्यामुळे मी आता लावली आहे राईस एकीकडे, कारण आज मुलगी घरीच आहे, आज सुट्टी आहे तिला. सो ती गेली आहे सकाळी, तुम्हाला दाखवलं. सो मी बनवली आहे आता कांद्याची चटणी आणि आता नाही कांद्याची चटणी बनवत आहे आणि मेथीची भाजी बनवलेली आहेच.
टाकते आता टॅमॅटो. माझी मैत्रीण तर बाहेरच आहे, आता मी काय बाहेर जात नाहीये, कारण त्यांचं ते कचरा तर केलेला आहे. सो आता सो आता झाला आहे स्वयंपाक. तर प्रगती घेत आहे जेवायला. काय करते बाळा?
काय नाही.
<laughs> जेवायचं नाहीये?
अरे पॅन्ट कसं काय दिसली?
वल्ली झाली का? आता प्रगती घेत आहे आता जेवायला. सो आम्ही आता करणार आहोत जेवण. माझं पिल्लू कसं बसलं आहे पाहूया आपण. <laughs> आत्ताच ती क्लासून आली आहे. जाऊ दे, नंतर सुकेल, ती नवीनच आहे. त्याच्याकडून पॅन्टच भिजली हँडवॉश करतात. सो माझ्या ब्लॉगमध्ये माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजच्यापुरतं एवढंच आहे. तर कसं वाटलं माझा ब्लॉग नक्की डी एममध्ये सांगा मला. आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.